स्वामींची कृपा मिळवायची असेल तर मनातून अहंकार काढून टाका आणि स्वामींचरणी नतमस्तक व्हा. स्वामीचरणी नतमस्तक होण्याचा खरा अर्थ आहे पूर्ण शरणागती. हा मी आणि माझेपणाचा भाव म्हणजेच कर्तेपणाचा अहंकार पूर्णपणे सोडून देणे. माझ्या आयुष्यात जे काही घडत आहे, मग ते सुख असो वा दुःख, ते सर्व स्वामींच्याच इच्छेने घडत आहे हा भाव मनात पक्का रुजवणे. स्वतःची बुद्धी, बळ किंवा योजना यावर अवलंबून न राहता स्वामीच माझे सर्वस्व आहेत आणि तेच माझ्या हिताचा निर्णय घेतील यावर ठाम विश्वास ठेवणे. स्वतःला एका सुकलेल्या पानाप्रमाणे स्वामींच्या चरणी वाहून देणे. मग ते जिकडे नेतील तिकडे जाण्याची तयारी ठेवणे हीच खरी शरणागती आहे. ही अवस्था मनाला निर्भय आणि शांत बनवते. अहंकार हाच देव आणि भक्त यांच्यातील सर्वात मोठा पडदा आहे. मी हे केले, माझ्यामुळेच हे शक्य झाले, माझे ज्ञान, माझा पैसा हा मीपणाचा भाव स्वामी कृपेला अडथळा ठरतो. हा अहंकार घालवण्यासाठी प्रत्येक यशाचे श्रेय स्वामींच्या चरणी अर्पण करणे आवश्यक आहे. यश हे स्वामींचेच आहे आणि अपयश हे माझ्या कर्माचे फळ आहे ही जाणीव सतत जागृत ठेवणे. स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ न समजता सर्वांमध्ये स्वामींचेच रूप पाहणे हा अहंकारावरचा मोठा उपाय आहे. जेव्हा साधक स्वतःला सेवक मानून प्रत्येक कृती स्वामींची सेवा म्हणून करतो, तेव्हा अहंकार आपोआप गळून पडायला सुरुवात होते. श्री स्वामी समर्थ हा केवळ एक मंत्र नसून ते साक्षात स्वामींचेच सगुण रूप आहे. निरंतर नामस्मरण हा कलियुगातील अहंकार जाळण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. चालता बोलता, उठता बसता, कोणतेही काम करताना जेव्हा मन स्वामींच्या नामात गुंतलेले असते, तेव्हा मनातील व्यर्थ विचार, चिंता आणि अहंकाराला जागाच उरत नाही. नामस्मरणाची सवय लागली की मन शुद्ध होते, चित्त स्थिर होते आणि अंतःकरणात स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव होऊ लागते. हे नामच साधकाचे रक्षण करते, त्याला योग्य मार्ग दाखवते आणि शेवटी मीपणा विरघळून स्वामींशी एकरूप करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे अभयवचन आहे. या वचनावर कोणत्याही परिस्थितीत, अगदी संकटाच्या काळातही ढळू न देणारी श्रद्धा म्हणजे अढळ श्रद्धा. श्रद्धा म्हणजे फक्त सुखाच्या काळात स्वामी स्वामी म्हणणे नव्हे, तर दुःखाच्या प्रसंगी माझे स्वामी माझ्यासोबत आहेत आणि ते जे करतील ते माझ्या भल्याचेच असेल हा विश्वास ठेवणे. आणि सबुरी म्हणजे धीर. स्वामींवर भार टाकल्यावर फळासाठी घाई न करणे. स्वामींची वेळ आणि आपली वेळ यात फरक असतो. ते नेहमी योग्य वेळीच योग्य गोष्ट देतात यावर विश्वास ठेवून संयम बाळगणे हीच खरी परीक्षा असते. श्री स्वामी चरित्र सारामृत किंवा स्वामींवरील इतर प्रामाणिक ग्रंथ हे केवळ वाचनाचे साहित्य नसून ते साक्षात सत्संग आहेत. या ग्रंथांचे नियमित श्रद्धेने वाचन, मनन आणि चिंतन केल्याने आपण स्वामींच्या लीला आणि त्यांच्या शिकवणुकीच्या सानिध्यात येतो. स्वामींनी त्यांच्या भक्तांना कसे घडवले, त्यांच्या चुका कशा सुधारल्या आणि संकटातून कसे तारले हे वाचल्याने आपली श्रद्धा अधिक दृढ होते. चरित्रातील बोध जेव्हा आपण आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपल्यातील दोष, विशेषतः अहंकार कमी होऊ लागतो आणि स्वामींना अपेक्षित असलेले जीवन जगण्याची प्रेरणा मिळते. नरसेवा हीच नारायण सेवा हा स्वामींच्या शिकवणुकीचा गाभा आहे. अहंकार कमी करण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे निस्वार्थ सेवा. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता, प्रसिद्धीची हाव न ठेवता, फक्त स्वामींची आज्ञा म्हणून इतरांच्या मदतीला धावून जाणे. मग ती सेवा भुकेल्याला अन्न देणे असो, दुःखी माणसाला आधार देणे असो किंवा गुरूंच्या स्थानाची स्वच्छता करणे असो. जेव्हा आपण दुसऱ्याच्या दुःखात स्वामींना पाहतो आणि ते दूर करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा मी हा कर्ताभाव लोप पावतो आणि सेवक हा भाव जागृत होतो. हीच निस्वार्थ सेवा मनाला शुद्ध करून स्वामी कृपेस पात्र बनवते. स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी आपले मनरूपी पात्र शुद्ध असणे आवश्यक आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे षड्रिपू मनाला अशुद्ध करतात आणि अहंकाराला खतपाणी घालतात.
मनातून इतरांबद्दलचे द्वेष, कपट, निंदा आणि वाईट विचार काढून टाकण्याचा सातत्याने प्रयत्न करणे. जर मन अशा विकारांनी भरलेले असेल तर तिथे स्वामींच्या कृपेचा वास होऊ शकत नाही. नामस्मरण, सत्संग आणि प्रार्थनेच्या माध्यमातून या विकारांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करणे. जेव्हा मन शुद्ध आणि निर्मळ होते, तेव्हाच त्यात स्वामींचे रूप स्पष्ट दिसू लागते. आपल्याकडे जे नाही त्याबद्दल तक्रार करणे हा अहंकाराचाच एक भाग आहे. या उलट स्वामींनी आपल्याला जे काही दिले आहे त्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करणे हा नतमस्तक होण्याचा मार्ग आहे. आपल्याला मिळालेला हा मनुष्य जन्म, आपले कुटुंब, दोन वेळचे अन्न आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींची भक्ती याबद्दल दररोज आभार मानणे. जेव्हा आपण प्रत्येक लहान सहान गोष्टीसाठी स्वामींचे आभार मानू लागतो, तेव्हा आपले लक्ष अभावावरून भावाकडे वळते. हा कृतज्ञतेचा भाव मनाला नम्र बनवतो आणि माझ्याकडे काहीच नाही, जे आहे ते सर्व स्वामींचेच आहे ही भावना दृढ करतो. ज्याला तू दगड समजतोस त्यातही मी आहे आणि ज्यात तू देव पाहतोस तिथेही मीच आहे, हे स्वामींचेच उद्गार आहेत. याचा अर्थ या सृष्टीतील प्रत्येक जीवात, मग तो माणूस असो, प्राणी असो वा वृक्ष, सर्वांमध्ये स्वामींचेच तत्व वास करत आहे. ही जाणीव ठेवून जेव्हा आपण वागू लागतो, तेव्हा कुणाचा द्वेष करणे, कुणाला कमी लेखणे अशक्य होते. सर्वांशी प्रेमाने आणि नम्रतेने वागणे हाच खरा स्वामी भाव आहे. जेव्हा आपल्याला प्रत्येक व्यक्तीत स्वामी दिसू लागतील, तेव्हा अहंकार आपोआपच गळून पडेल, कारण मग मी वेगळा आणि तो वेगळा हा भेदच उरणार नाही. प्रार्थना हे भक्ताचे सर्वात मोठे शस्त्र आणि अहंकारावरील अचूक औषध आहे. ही प्रार्थना केवळ भौतिक सुखाच्या मागणीसाठी नसावी, तर ती आत्मिक उन्नतीसाठी असावी. हे स्वामीराया, माझ्या मनात जो अहंकार आहे, जो मीपणा आहे, त्याचा तूच नाश कर. माझ्याकडून काही चूक झाली असल्यास मला क्षमा कर आणि पुन्हा तशी चूक घडू देऊ नकोस. मला तुझे निस्वार्थ भक्त बनव. माझ्याकडून सर्वांचे भले होऊ दे, अशी आर्त आणि प्रामाणिक प्रार्थना करणे. आपल्या चुकांची स्वामींपुढे प्रामाणिक कबुली देणे आणि स्वतःला सुधारण्याची शक्ती मागणे हाच नतमस्तक होण्याचा खरा आणि अंतिम टप्पा आहे.
व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.